नंदुरबार शहरात मोहम्मद पैगंबर जयंतीच्या मिरवणुकीदरम्यान अचानक तुफान दगडफेक. सविस्तर वृत्त असे की काल दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मोहम्मद पैगंबर यांची जयंतीनिमित्त जुलूस काढण्यात आला होता. मालीवाडा इलाई चौक तेथून सदर जुलूस जात असताना अचानक तुफान दगडफेकीला सुरुवात झाली. अनेक गाड्यांची तोडफोड, जाळपोळ करण्यात आली. काही घरांची जाळपोळ देखील झाली. सदर वार्ता वाऱ्यांसारखी शहरात पसरतात अनेक भागात देखील दगडफेक, जाळपोळ झाली. त्यात दोन पोलीस कर्मचाऱ्यासह अनेक जण जखमी झाल्याची माहिती आहे. शहरातील अनेक ठिकाणी देखील तुफान दगडफेक झाली असून अनेक घरांचे नुकसान झाले आहे. सध्या नंदुरबार शहरात शांतता आहे. जिल्हा पोलीस प्रशासनाने सदर घटना नियंत्रणात आणली असून कुठल्याही अफवावर नागरिकांनी विश्वास ठेवू नये व सोशल मीडिया, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवर अफवा पसरवणाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल, असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांनी केले आहे. तसेच नंदुरबार पोलीस दलाकडून चोख बंदोबस्त करण्यात आले असून आज दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली रूट रॅली काढण्यात आली आहे.
काल जे नंदुरबार शहरमध्ये अ, दोन समाजामध्ये अ, तणावाचा परिस्थिती व दगडफेक झाली होती, त्या अनुषंगाने रात्री उशीर नंदुरबार पोलीस स्टेशनमध्ये, सिटी पोलीस स्टेशनमध्ये सी आर क्रमांक crime number five seven nine oblique दोन हजार चोवीस वेगवेगळे कलम अनुषंगाने, ज्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आहे, असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट आहे आणि अ, त्याचबरोबर थ्री ट्वेंटी फोर जुने जुने I P सीचे थ्री ट्वेंटी फोर होते आणि इतर वेगवेगळे कलम लावून रायटिंग, त्याचबरोबर अटेम्प्ट टू मर्डर व असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण पचपन आरोपी, पंचावन्न आरोपी आता पाहतो पोलिसांच्या ताब्यात आणि अटक आहे. चौपन्न आरोपी ज्यांचे नाव निष्पन्न आहे ते सध्या फरार आहे. या व्यतिरिक्त पोलिसांकडे आणि वेगवेगळ्या माध्यमातून जे C C T V footage व मोबाईल क्लिप्स भेटलेले आहे त्यांची अनालिसिस करून या सर्व प्रकरणामध्ये जे जे दोषी आहे त्या सर्वांचे नाव निष्पन्न करून त्यांचा त्यांना आरोपी करण्यात येईल आणि त्यामध्ये त्यांचे सर्वांचे विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. सध्या जे आज आरोपी अटक आहे त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्याची आता आमची प्रक्रिया सुरू आहे. अजून अशी काही तक्रार आलेली नाही आहे. यामध्ये एक एकूण एकवीस पोलीस अंमलदार व होमगार्ड वेगवेगळी दुखापतने इंजर्ड आहे, गंभीर नाही आहे. त्या त्या व्यतिरिक्त दोन खाजगी इतर विभागाचे जे खाजगी अंमलदार आहे ते इंजर्ड आहे. काही सिव्हिल कंप्लेंट अजून आलेली नाही आहे. आली तर आम्ही त्यांच्यावर लगेच दखल घेऊन त्याच्याबद्दल कायदेशीर कारवाई करू. जे परिस्थिती होती त्यावर काल संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एक कंट्रोलमध्ये आणण्यात आलेला होता आणि रात्रीपासून आमचा बंदोबस्त लागलेलाच आहे आणि आता सुद्धा बंदोबस्त आहे. सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील, कुठल्याही प्रकारची व्हिडिओज अफवावर विश्वास ठेवू नये. जे मोबाईल क्लिप्सवर छोटे छोटे क्लिप्स तयार करून वेगवेगळी अफवा पसरवण्याचा किंवा गैरसमज समाजामध्ये पसरवण्याचा काम काही समाजकंटकांकडून होऊ शकतो, त्यातून आपल्याला स्वतःला आपण बली पडू नये. आणि अशी जर काही व्हिडिओ आपल्या समोर आली तर कृपया पोलीस नियंत्रण कक्ष किंवा संबंधित पोलीस स्टेशनचे जे अधिकारी अंमलदार आहेत त्यांना पाठवावे. पोलीस बंदोबस्त अनुषंगाने एस आर पी एफची आमची जी एक कंपनी आहे ते पोलीस नंदुरबार सिटीमध्ये तैनात आहे आणि सर्व पोलीस नंदुरबार जिल्ह्याची जे पोलीस दल आहे त्यामधला मोठा बंदोबस्त नंदुरबार शहरमध्ये तैनात आहे आणि पोलीस विभाग सुसज्ज आहे आणि शहरामध्ये शांती ठेवण्यासाठी आम्ही तत्पर आहे.